आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दादा, मला सांगा, आपण राष्ट्रीय महामार्गावर उभे आहात, हे आपल्या पाठीमागं एक बॉक्स दिसतो, आपत्कालीन अं, तो नंबर आहे आणि अपघात झाल्यावर या नंबरवरून अपघातग्रस्तांना तातडीची मदत मिळते. हे तुम्ही कधी ट्राय करून पाहिलं का, चालू आहे की बंद आहे?
हो साहेब, केला आम्ही ट्रायल केला, ते बटनही दाबून पाहिलेली आहे, पण त्याच्यातून काही आवाज नाही येत.
हां, तुम्ही तुम्हाला तिकडनं कुठलाच आवाजाचा प्रतिसाद येत नाही?
नाही.
मग तुम्ही कधी चेक करून पाहिले?
मी म्हणजे चार पाच वेळेस चेक करून पाहिलेले आहे, कमीत कमी आठ दहा बॉक्स चेक केलेले आहे. त्याच्यानंतर मला काही असं आढळलं नाही, कोणता आवाज आला नाही.
या संदर्भात आपण कोणाशी बोललात का? मग तक्रार वगैरे वगैरे केली का बंद आहे म्हणून?
नाही, तक्रार वगैरे कसं आपल्याला तर ते समजा पुढचं तर काही मा- माहीतच नव्हतं ना. आज तुम्ही भेटले म्हणून आम्ही तुम्हाला बोलून राहिलो.
म्हणजे तुम्हाला एकच सांगायचं की बुवा हे सगळे बॉक्स बंद आहे.
सर्व बॉक्स बंद आहे.
तुम्ही किती वेळा असं ट्राय केला होता?
मी चार पाच वेळा ट्रायल केलेला आहे.